एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा नसल्याने जात प्रमाणपत्र मिळण्यात होणारी अडचण दूर करणार - विजय वडेट्टीवार.
Jungle.
राज्याचे बहुजन कल्याण विभागाचे मंत्री विजय वडेट्टीवार यांची महाराष्ट्र राज्य विशेष मागास प्रवर्गाच्या शिष्टमंडळाने पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष महेश कोठे यांच्या नेतृत्वाखाली भेट घेऊन विशेष मागास प्रवर्गाच्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी महाराष्ट्र राज्य विशेष मागास प्रवर्गाचे निमंत्रक अशोक इंदापुरे यांनी प्रमुख मागण्या मांडल्या. त्यात प्रामुख्याने विशेष मागास प्रवर्ग आरक्षणास कायद्याचे संरक्षण देण्याची, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा नसल्याने अनेकांना दाखले मिळत नसल्याने त्यांचे जात पडताळणी होत नाही, त्यामुळे त्यांचे उच्च शिक्षणाचे स्वप्न पूर्ण होऊ शकत नसून शासनाच्या सवलतीचा लाभ ते मागासवर्गीय असून देखील मिळत नसल्याची बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली असता त्यांनी लवकरच पुरावे नाहीत अशा मागासवर्गीयांना न्याय देण्यात येईल, त्यासाठी आवश्यक तो शासन निर्णय काढून खरे मागासवर्गीयांना सवलती मिळण्यातील अडचण दूर करण्यात येईल अशी ग्वाही दिली. तसेच एकोणीसशे शहाण्णव साली शासनाने विशेष मागास प्रवर्गास अनुसूचित जाती जमातीला मिळणाऱ्या शैक्षणिक सवलती जशाच्या तशा लागू करण्याचा निर्णय घेतला, परंतु त्याची शंभर टक्के अंमलबजावणी होत नसल्याने पंचवीस वर्षे न्यायाच्या प्रतीक्षेत असून या इतर मागण्यांसंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित करण्याची विनंती केली. या इतर मागण्यांसंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित करण्याची विनंती केली असता लवकरच बैठक आयोजित करण्यात येईल असे सांगितले. यावेळी मंत्री महोदयांना हातमागावर विणलेले श्री तुळजाभवानीचे वॉल हँगिंग देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सरचिटणीस सुरेश फलमारी, सहसचिव संतोष सोमा, विश्वस्त नरसप्पा इप्पाकायल, जय मार्कंडेय बहुउद्देशीय संघटनेचे अशोक बल्ला, माजी विरोधी पक्षनेते पांडुरंग दिड्डी, यल्लप्पा ताटीपामुल, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष राकेश पुंजाल, सेक्रेटरी शेखर कटकम, श्रीनिवास दिड्डी, लक्ष्मीनारायण चक्राल, विजय चिप्पा, अंबादास अमृतम, सत्यनारायण गरदास, व्यंकटेश आकेन, मनोहर माचरला, लक्ष्मीकांत सरगम, विजय चिप्पा, अंबादास कटकम, व्यंकटेश पडाल, नवनाथ साका, रायमल्लू गुंडेटी, प्रकाश कोटा यांची प्रमुख उपस्थिती होती.